लोकशाहीत मतांची ताकद खूप मोठी आहे. ही लोकशाही कधी कुणाला रावाचा रंक करेल आणि रंकाचा राव करेल हे सांगता येत नाही. बीडच्या राजकारणात तर अनेकांनी मतदारसंघ म्हणजे आपली मक्तेदारी असे समजून काम केले. एक काळ असा होता, बीड विधानसभेचं राजकारण क्षीरसागर यांच्याशिवाय पूर्ण होत नव्हतं. क्षीरसागर नाव उच्चारायचं म्हटलं तरी घंटा लागायचं असं पूर्वीचे लोक सांगतात. पण हे तिथपर्यंतच टिकतं जिथपर्यंत एकीची वज्रमूठ कायम असते. दोन हजार पंधराच्या सुमारास क्षीरसागरांच्या एकीला तडे गेले आणि क्षीरसागर नावाचा राजकारणात जो दबदबा पाहायला मिळायचा तो हळूहळू कमी होत गेला. दोन हजार एकोणावीस दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत क्षीरसागर नावाचा प्रभाव पूर्णपणे ओसरला होता. दोन हजार पंचवीसच्या नगर परिषद निवडणुकीत तर विरोधकांनी बीड क्षीरसागर मुक्त करण्याचा संकल्प केला. तो संकल्प पूर्णत्वास जात असल्याचे दिसून येतंय. पंधरा जानेवारी रोजी बीड नगरपालिकेच्या उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक होऊ घातली आहे. यात आमदार संदीप क्षीरसागर यांच्या तुतारी पक्षाचे बारा नगरसेवक काय भूमिका घेतात यावर उपनगराध्यक्ष ठरणार आहे. तथापि उपनगराध्यक्ष निवडणुकीत संदीप क्षीरसागर यांची इकडे आड तिकडे विहीर अशी स्थिती आहे. त्यांना दोन्हीपैकी एका बाजूला उडी मारावीच लागणार आहे. आडात उडी मारली तर घरातूनच नवा स्पर्धक तयार होणार आहे आणि विहिरीत उडी मारली तर गेवराईच्या पंडितांचं बीडच्या राजकारणात वर्चस्व वाढणार आहे. अशा कातडीत आमदार संदीप क्षीरसागर सापडले आहेत. बीड नगर परिषदेचं एकूणच राजकारण कसं असणार आहे हेच आपण या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. Beed नगरपालिकेत अजित पवारांच्या घडीचे एकोणावीस, शरद पवारांच्या तुतारीचे बारा, भारतीय जनता पक्षाचे पंधरा, शिवसेना शिंदे गटाचे तीन, एम I am एक, शिवसेना ठाकरे गट एक, काँग्रेस एक अशा प्रकारे बावन्न नगरसेवक निवडून गेले आहेत. तर नगराध्यक्षपदी घडीच्या प्रेमलता पारवे या विराजमान झालेल्या आहेत. प्रेमलता पारवे यांनी पंधरा जानेवारी रोजी उपनगराध्यक्ष निवडणुकीसाठी वार्षिक सर्वसाधारण सभा बोलवली आहे. त्यामुळे उपनगराध्यक्ष कोणाचं होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. अजित पवारांच्या घडीची चावी गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांच्या हातात आहे. त्यांनी आतापर्यंत घडीचे एकोणावीस, शिंदे गटाचे तीन, एम I एमचा एक असे मिळून बावीसचे संख्याबळ जमवले आहे. तर तुतारीकडे म्हणजेच आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडे तुतारी चिन्हावर निवडून आलेले बारा, सोबत आघाडीत ठाकरे गटाचा आणि काँग्रेसचा निवडून आलेले दोन असे चौदा जणांचे संख्याबळ आहे. तर भाजपाने स्वतंत्र निवडणूक लढवत पंधरा जण निवडून आणले आहेत. भाजपाच्या गटप्रमुखपदी डॉक्टर सारिका क्षीरसागर तर घडीने शहर विकास आघाडीचे नोंद करीत बावीस नगरसेवकांच्या गटनेतेपदी फारुख पटेल यांना संधी दिली आहे. पण आता उपनगराध्यक्ष पदासाठी जेव्हा नावे समोर आली त्यावेळी सर्वात पहिलं नाव नगरसेवक अमर नाईकवाडे यांचं नाव पुढे आहे, तर विनोद मुळूक यांचं नाव दुसऱ्या क्रमांकावर आहे. आता प्रश्न असा आहे की अमर नाईकवाडे यांना उपनगराध्यक्ष करायचं तर आमदार संदीप क्षीरसागर पाठिंबा देतील का? कारण दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणूक होईपर्यंत अमर नाईकवाडे हे आमदार संदीप क्षीरसागर यांचे निष्ठावंत कार्यकर्ते होते. मात्र दोन हजार वीस मध्ये दोघांमध्ये बिनसलं आणि ते संदीप क्षीरसागर यांच्या पूर्णपणे विरोधात गेले. त्यांनी संदीप क्षीरसागर यांचे एक एक कारनामे बाहेर काढत त्यांना अंगावर घेण्याची एकही संधी सोडली नाही.
आता त्याच अमर नाईकवाडे यांना उपनगराध्यक्ष पदासाठी आमदार संदीप क्षीरसागर पाठिंबा देणार का? तर दुसऱ्या बाजूला विनोद मुळूक हे स्पर्धेत आहे. मुळूक आणि क्षीरसागर यांच्यात तसं उभं भांडण नाही. कदाचित दगडापेक्षा विटकर मऊ असं समजून आमदार संदीप क्षीरसागर मुळूक यांना थेट पाठिंबा देऊ शकतात. तर फारुख पटेल यांचंही नाव चर्चेत आहे, परंतु मुस्लिम समाजाला उपनगराध्यक्षपद दिलं जाण्याची शक्यता फारच कमी आहे. पण आता इथे सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या बीड विधानसभा निवडणुकीचा. दोन हजार एकोणतीसमध्ये बीड मतदारसंघातून आमदार अमरसिंह पंडित निवडणूक लढवू शकतात. त्यामुळे एक नवा स्पर्धक तयार होत असताना त्याला कितपत बळ द्यायचं असा विचार आमदार संदीप क्षीरसागर यांच्या समोर आहे. पण दुसऱ्या बाजूला दोन हजार एकोणतीसमध्ये ज्याच्यासोबत लढत होणार ते डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या गटाला उपनगराध्यक्ष पदासाठी पाठिंबा दिला तर त्यांनाही शक्ती दिल्यासारखे होणार आहे. पण जर असा निर्णय आमदार क्षीरसागर यांनी घेतला तर मात्र त्यांच्या पक्षातील नगरसेवकांमध्ये उभी फूट पडण्याचा धोका आहे. दुसरीकडे घडी गटाच्या नगरसेवकांनी आमदार संदीप क्षीरसागर यांच्या पाठिंब्याशिवाय उपनगराध्यक्ष बनवण्यासाठी खेळी सुरू केली आहे. त्यासाठी अजित पवारांकडून आमदार संदीप क्षीरसागर गटाला उपनगराध्यक्ष निवडणुकीवेळी तुतारीचे बारा, उबाठाचा एक आणि काँग्रेसचा एक नगरसेवकांना गैरहजर राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. असे झाले तर घडीचे बावीस तर विरोधातील भाजपचे पंधरा असे संख्याबळ राहतील. बहुमतांसाठी एकोणावीस नगरसेवक लागतील. अशा प्रकारे अजित पवार गट आपला उपनगराध्यक्षपदी बसवेल. घडी गटाचे नगरसेवकांनी आमदार संदीप क्षीरसागर यांचं नगरपालिकेत कसलंही लुडबुड चालणार नाही असंही ठणकावून सांगितलेलं आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांची थेट अजितदादांसोबत बोलणी सुरू आहे. विधानसभेचा आमदार म्हणून काही प्रोजेक्ट्स मंजूर करून घेणे, ग्रामीण भागातील विकास कामांना निधी पदरात पाडून घेणे असा एवढाच पर्याय आमदार संदीप क्षीरसागर यांच्या समोर आहे. इकडे भाजपकडून आमदार संदीप यांच्याशी अद्याप कुणीही संपर्क केलेला नाही असं दिसतंय. आमदार संदीप यांनी घरातील एकीचं बळ म्हणून राजकीय निर्णय घ्यायचा ठरला तर भाजपाच्या डॉक्टर सारिका क्षीरसागर या उपनगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असतील, पण ही शक्यता फारच कमी आहे. बघूया पंधरा जानेवारीला काय राजकारण घडतंय. दोन्ही क्षीरसागर एकत्र येणार या आमदार संदीप क्षीरसागरांना पंडितांना बळ दिल्याशिवाय पर्याय नसणार. बाकी बीडच्या या राजकारणावर तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कार्यारंभवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कार्यारंभ डिजिटल या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद.